Sorry म्हणायचं आहे आणि sorry का म्हणायचं आहे या संदर्भातून आज मी आपणासमोर एक जो झालेला किंवा घडलेला भाग आहे तो आपणासमोर सांगतोय. दोन हजार दोनला एकोणतीस डिसेंबर आमचं लग्न झालं. खरं तर तारळे अत्यंत ग्रामीण भाग, शहरीकरणाचा थोडासा सुद्धा लवलेश तारळ्याला लागलेला नव्हता. आम्ही सुद्धा त्या वातावरणात वाढलेलो असल्या कारणानं आलेल्या नव्या नवरीनं गाऊन घालायचा नाही, ड्रेस घालायचे नाहीत, हा एक पगडा आमच्या मनावर कायमस्वरूपी होता. तिची मात्र ड्रेस घालण्याची, गाऊन घालण्याची कायमस्वरूपीची इच्छा असायची, परंतु ती कधीही तिनं प्रकटपणे बोलून दाखवली नाही. आणि आपल्यातला पुरुषी अहंकार किंवा पारंपरिकतेचा पगडा या गोष्टींमुळं आम्ही देखील ते कधीही करू देणारच नाही ही भावना त्यांच्या मनात होती आणि आम्हीही त्या गोष्टीवर ठाम होतो. पण या सगळ्या कालावधीमध्ये आपल्या बायकोचा मनाचा किंवा तिच्या इच्छेचा कोंडमारा होतोय हे थोडं देखील माझ्या लक्षात आलं नाही. परंतु त्यावेळच्या दहा वर्षाच्या कालावधीतला तो जो कालावधी होता हौसेचा किंवा त्यांना मनाला वाटेल असे ड्रेस किंवा गाऊन घालण्याचा, तो मात्र त्यांच्या आयुष्यातला कालावधी त्यांना गमवावा लागला केवळ आमच्यामुळं किंवा माझ्या हट्टामुळं म्हणा किंवा माझ्यावर असलेल्या चुकीच्या विचारांच्या पगड्यामुळं. तदनंतर काळ बदलला, माझे विचार थोडे बदलू लागले. जसं म्हणतात परिवर्तन संसार का नियम आहे, त्या पद्धतीनं माझे विचार बदलल्यामुळं मी त्या गोष्टीला कडच्या वातावरणातून हळूहळू लक्ष घालत किंवा त्याचा अंदाज घेत घेत तिला ती परवानगी देत गेलो. आज ती गाऊन घालते, ड्रेस घालते हे मला मान्य आहे, परंतु त्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये तिला हे मनासारखं करता आलं नाही आणि त्याला कारणीभूत केवळ मी आहे हे मला मान्य आहे आणि म्हणून मला तिला sorry म्हणायचं आहे.
पाटकांच्या नामवंत घराण्यात जन्मले, पाटकांच्या नामवंत घराण्यात जन्मले, वागडोळ्यांच्या कुलवंत घराण्यात आले, वागडोळ्यांच्या कुलवंत घराण्यात आले, तारळ्याच्या निसर्गरम्य कुशीत रमले, सचिन शेटजींचे नाव घेत सौभाग्यवती झाले.
खरं तर सौभाग्य याचा साधा सोपा आणि समानार्थी शब्द म्हणजे नशीब. म्हणजे खरं पण आमचं नशीब किंवा आमचं सौभाग्य की हे आमच्या जोडीदार झाल्या, आमचं सौभाग्य की हे आमच्या सहचारणी झाल्या, आमचं सौभाग्य की ह्यांनी आम्हाला स्वीकारलं, त्यामुळं हेच माझं सौभाग्य.